हाय फ्रेंड, जय सियाराम सगळ्यांना. आता म्हणचाल हा आवाज कुणाचा लावला आहे, तर हा आवाज माझाच आहे. आवाज बसला आहे, इतकं वरडून वरडून मला या एडिटिंग करावं लागायला लागलं आहे, काय सांगा. तर तुम्ही बघू शकताय, आ काल होती एकादशी. एकादशीचं देवपूजा कशी केली आहे माझ्या लेकीने, खूप सुंदर अशी देवपूजा केलेली आहे. मन प्रसन्न होईल अशा देवपूजा केली आहे. त्यानंतर माझ्या घरी आगमन कुणाचं झालं आहे, तर माझ्या स्वामींचं, गुरुमाऊलींचं आगमन झालेलं आहे. आणि त्याचबरोबर माझी आई पण आलेली आहे. स्वामींना आणलं की आई येते. आई काही ना काही कारणानिमित्त आली की मला खूप छान वाटतं. तर तुम्ही बघू शकताय स्वामींच्या इथं मस्त असं स्वामींच्या इथं पण डेकोरेट काही केलेलं नाही, पण असंच आणून ठेवलं होतं. आणि इथं देवाऱ्यात बघू शकताय तुम्ही, हे जे कलशाला जे नथ डोळे लावलेले आहेत, नाक डोळे तोंड, हे सगळं बहिणीने दिलेलं आहे. आणि हे सोलापुरातच भेटतं, इथं कुठं भेटत असेल तर मला माहीत नाही आहे पुण्यात. तर ह्या पद्धतीने देवपूजा केलेली आहे. विठ्ठल रुक्मिणीला छान सजवलेलं आहे, त्यांना पेरूचा नैवेद्य दाखवलेला आहे, फळ भरून त्यानंतर दूध दाखवले, पंत्या ठेवलेल्या आहेत, लावल्या होत्या भरपूर अशा. आणि अशा पद्धतीने आपली देवपूजा झालेली आहे. कलशाला स्वस्तिक काढलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता कलशाचे नाक डोळे कसे दिसतात हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. त्यानंतर दिवा वगैरे लावलेला आहे, खूप छान असं प्रसन्न वाटतं. आणि बघा स्वामींना आणलेलं आहे घरी. तर स्वामींच्या इथं आईने दिलेलं गाय वासरू, हे गाय वासरू माझं प्रत्येक व्हिडिओमध्ये दिसत असेल तुम्हाला काही ना काही कारणानिमित्त. तर बघा स्वामींना आणलेलं आहे. साधू संत येते घरात तोची दिवाळी दसरा म्हणतात, तसं झालेलं आहे. स्वामी आले की खूप आनंद वाटतो, खूप छान वाटतं. ते सात दिवस खूप छान वाटतं. सेवा होती आपल्याच्यानं, नेहमी होत नाही पण इतर वेळेस होती. तर बघा कसं ठेवलेलं आहे स्वामींना हार वगैरे. काल सत्संग आपला होता यजमानपद, पण काय म्हणतात थोडक्यात आपलं काय असतं ना तसं झालं. थोडी तब्येत बरी नव्हती, मन हिरवसलं होतं, पण नंतर मावशा वगैरे आल्या तर खूप छान वाटलं. तर तुम्ही बघू शकताय दुपारच्या जेवणाला आईची काल एकादशी होती आणि झटपट साबुदाणा म्हणून बारीक साबुदाणा भेटतं, तर आईला खिचडी, बारीक साबुदाण्याची खिचडी आणि आमटी केली होती. इतकी खुश होती ती, खूप दिवसातनं हा साबुदाणा खाल्ला. ॲक्च्युली ती साबुदाणा खात नाही, वरईचा भातच खाती, पण खिचडी केल्यावर खाल्ली. त्यानंतर स्वामींना नैवेद्याला सोयाबीनची रस्सा भाजी केली होती. तर बघू शकताय ती खूप हॅपी होती. हे बघा बारीक साबुदाण्याची खिचडी, बटाटे किसून वगैरे घातलं होतं, खूप छान झाली होती. त्यानंतर आमटी केली. इथं स्वामींना नैवेद्याला सोयाबीनची रस्सा भाजी, भात, चपात्या वगैरे केलं होतं. बस साधंच केलं होतं, भारी काही केलेलं नव्हतं, कारण तब्येतच ठीक नव्हती. आता आवाजावरून तुम्हाला वाटेल कशी तब्येत आहे ही माझी. तर आम्ही इथं मस्त सगळेजण जेवायला बसलो. दुपारचं जेवण झालेलं आहे आणि स्वामींचं पण जेवण झालेलं आहे. तेच ताट माझ्या लेकीनं दिलं स्वामीचं.
आणि खूप छान वाटत होतं. घरात एक मेंबर आला नवीन की छान वाटतं. तसंच स्वामी काय आता नवीन मेंबर वगैरे नाही, पण माझी गुरुमाऊली आली, त्याचबरोबर आई पण आली, त्यामुळं छान वाटत होतं. आणि संध्याकाळी मैफिल जमली, दोन्ही मावशा पण आल्या. नंतर हे बघा एडेवाकडे बसलेत आणि लेकीने व्हिडिओ काढला. काका आले होते, भाऊ आला होता, सगळ्यांच्या खूप छान गप्पा रमल्या. बाकीचं काय हो, गप्पा चालतच राहतात. तर हे खूप दिवसांनी बहिणी बहिणींच्या गप्पा रमल्या होत्या. तुमच्याकडे कसं चालतंय, मैफिल कशी जमते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय. श्री गुरुदेव सगळ्यांना. जय सियाराम.